मालेगावातून बातमी. मालेगावातील भुईकोट किल्ल्याला अतिक्रमणाचा विळखा बसलेला आहे. खंदकावर घरं, बुरुजावर खिडक्या, भोवताली अतिक्रमण असं चित्र काहीसं पाहायला मिळतंय. तीनशे पासष्ट अतिक्रमित घरे, दोन धार्मिक स्थळे तर चार व्यावसायिक अतिक्रमण असल्याचं पाहायला मिळतंय.
तीनशे पासष्ट पेक्षा जास्त निवासी अतिक्रमण आज किल्ल्यावरती उभे आहेत. दोन वाणिज्य अतिक्रमण आहेत. ह्या अतिक्रमणांमध्ये काही धार्मिक स्थळ देखील उभारले गेलेले आहेत. भारतातलं हे एकमेव असं उदाहरण असेल की मराठा साम्राज्याचा जता जागता इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला गेला आणि सगळ्यांनी त्याच्याकडे प्रचंड प्रमाणात दुर्लक्ष केलेलं आहे. मालेगावातले काही सामाजिक कार्यकर्ते, ज्याच्यात माझ्यासारखे व्यावसायिक आहेत, रामदास बोरसेंसारखे काही जुने जाणते कार्यकर्ते आहेत, आम्ही हा विषय लावून धरला. गेल्या दीड वर्षापासून मात्र अत्यंत प्रखरपणे, ज्याला सायंटिफिकली प्रोफेशनली हा विषय लावून धरता येईल अशा पद्धतीने आम्ही हा सर्व पातळींवरती लावून धरलेला आहे.
पुरातत्व खात्याच्या नियमानुसार किल्ल्याच्या शंभर मीटरच्या अंतरावर कुठलंही अतिक्रमण चालत नाही आणि जर ते अतिक्रमण असेल तर ते संपूर्णपणे अवैध अतिक्रमण असतं. राज्याचे मुख्यमंत्री श्री Devendra Fadnavis साहेब यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की जर कुठल्याही किल्ल्याच्या अवतीभोवती अवैध अतिक्रमण असेल ते संपूर्णपणे काढलं जाईल. तरी मालेगाव शहराची ओळख असलेल्या भुईकोट किल्ल्याच्या चारही बाजूने पूर्णपणे अतिक्रमण झालेलं आहे. कोर्टाच्या निदर्शन आल्यानंतरही ते अतिक्रमण काढण्यामध्ये कुठेतरी राज्य सरकार, पुरातत्व खातं हे अपयशी ठरताना दिसतंय.